आता ते जलील साहेबाला विनंती केली, त्यांना सांगितलं आम्ही पूर्ण मतदान तुम्हाला देऊन टाकू, तुम्हाला निवडून देऊ, तुम्ही फक्त आमचे पैसे काढून द्या.
यावेळेस जलील साहेब 2 लाखाच्या वरती मत घेऊन निवडून येणार आहे हे सर्व लोकांना माहीत आहे आणि सर्व लोक कामाला लागलेले आहेत.
अरे आता हे दिसूच राहिलं ना. आता अजितदादा पवार भाजपमध्ये गेला, आता ते अशोक चव्हाण भाजपमध्ये गेला, तर आमच्यासारखा एक व्यापारी आणि कामगार काय म्हणणार तुमच्या समोर, सांगा बरं.
मग शेवटचा पर्याय आम्हाला काय, मग जलील साहेबाकडे गेलो. जलील साहेबांनी सांगितलं चिंता करायची नाही, पैसे काढून द्यायला मी बसलो, तुम्ही मला काहीतरी सहकार्य करणार तर बरं होईल. पण असं उघड्या तोंडाने त्यांनी आम्हाला आजपर्यंत म्हणलं नाही. आम्ही स्वतः म्हणतोय सर्वच्या सर्व आज 66,000 पूर्ण याच्यातले कर्मचारी सर्व लोक सांगतात की तुम्ही फक्त आमचे पैसे काढून द्या, आमचं 100% मतदान तुम्हाला.
सगळे
औरंगाबाद के अंदर में इम्तियाज जलील ही होना चाहिए, ऐसा हर एक की इच्छा है. ऐसा नहीं कि तुम गए तो हम बोलेंगे नहीं हमारे नहीं है करके, ऐसा इम्तियाज जलील ही चुन के आएंगे हजारों संख्या में. शिवसेना का मतदान किया हमने, जब जो है तो मोरे सावे थे, जब से हम मतदान करते आ रहे हैं. ऐसा नहीं कि नहीं बोल के हम मतदान नहीं करते, मुसलमान कैंडिडेट कुछ नहीं करेंगे हम. ये हिंदू मुस्लिम एकता का भाईचारा करके लेके आया आदमी ने.
टक्कर झाली तर थोडक्यात खैरे साहेबासोबत होईल. भुमरे साहेबाचा इतका काही वर्चस्व म्हणजे कमी आहे.
हो, आम्ही कन्नडहून आलो आहे. आदर्श घोटाळ्यामध्ये सापडलो आम्ही.
अच्छा,
आता ते जलील साहेबाला विनंती केली, त्यांना सांगितलं आम्ही पूर्ण मतदान तुम्हाला देऊन टाकू, तुम्हाला निवडून देऊ, तुम्ही फक्त आमचे पैसे काढून द्या.
तुमचं नाव काय?
रामदास हळवा पंडित.
म्हणजे कशा पद्धतीचा हा घोटाळा झाला होता, काय नेमकं घडलं होतं त्या ठिकाणी?
बँकेत पैसे टाकले होते आम्ही.
आता काय हां
ती जी बँक आहे ना, आदर्श नावाची बँक आहे ना, जिचा पतसंस्था ती जिचा म्हणजे चेअरमन मानकापे येतं, त्यांनी काय केलं की सर्व लोकांना जास्त व्याजाचं आमिष दाखवून त्याच्यानंतर सर्व लोकांना, आता कोणताही मनुष्य काही थोडासा फायदा दिसला म्हणजे तिकडं वळतो. पैसे टाकल्याच्यानंतर त्यानं काय केलं की छुपी घोटाळा सुरू केला आणि सर्व लोकांना अंधारात ठेवून पूर्ण पैशाची विल्हेवाट जिकडं लावायची तिकडं लावून टाकली आणि नंतर सगळे लोक वाऱ्यावर सोडून दिले.
ओके, मग
मग त्याच्यानंतर मग आम्ही बाकीच्या लोकांकडं, आमदार झाले, खासदार झाले, चंद्रकांत खैरे झाले, आमच्या कन्नडचे आमदार झाले, एकदा भागवत कराड आले ते त्यांच्याकडं, या आपले भुमरे साहेब यांच्याकडं आम्ही आमच्या मागण्या मांडून बघितल्या. त्यांनी सांगितलं ते आम्हाला काही सांगू नका, सांगू नका. म्हणजे याचा अर्थ काय झाला, कुठं ना कुठं काहीतरी आरामाचा गोळा खाल्ल्याशिवाय होऊ शकत नाही, हे गप का नाही बस, गप नाही बसू शकत. मग शेवटचा पर्याय आम्हाला काय, मग जलील साहेबाकडे गेलो. जलील साहेबांनी सांगितलं चिंता करायची नाही, पैसे काढून द्यायला मी बसलो तुम्हाला, तुम्ही मला काहीतरी सहकार्य करणार तर बरं होईल. पण असं उघड्या तोंडाने त्यांनी आम्हाला आजपर्यंत म्हणलं नाही. आम्ही स्वतः म्हणतोय सर्वच्या सर्व आज 66,000 पूर्ण याच्यातले कर्मचारी सर्व लोक सांगतात की तुम्ही फक्त आमचे पैसे काढून द्या, आमचं 100% मतदान तुम्हाला.
सगळे
तसं काम चांगल्या पद्धतीचं आहे, परंतु काय झालं की असा ठोस निर्णयाचं काम ज्या वेळेला मनुष्याच्या डोळ्यासमोर येतं तेव्हाच ते आपल्याला सांगता येतं. कसं राहतं, आपला आवाका जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच आपण विचार करतो. वरच्या बाजूला ज्या वेळेला आपण जातो त्यावेळेला इतक्या लांबपर्यंत आपले हात पोहोचत नाही, त्याच्यामुळे आपण त्याचा विचार जास्त करीत नाही. परंतु या ठिकाणी मात्र त्यांनी आम्हाला अशी 100% मदत करेल. त्यांनी सांगितलं की तुमचं काम करून देईन तरच मी गप्प बसल, तसा मी गप्प बसणार. आता लाखाची लीड तर आम्हाला काही सांगता येत नाही, पण कमीत कमी 40-50 हजाराच्या लीडनं येईल असं वाटतं.
इम्तियाज जलील तो हज़ारों के लीड में आने वाले हैं, इसमें कोई शंका नहीं है. काम सब लोगों को दिख चुका है. कोई जो है तो बोलेगा कि हम नहीं देंगे, क्योंकि कोई छुप के बोलता है, कोई आगे बोलता है, पर आज बता दिए रैली नहीं कि वो इम्तियाज जलील हज़ारों की संख्या में चुन के आने वाला है. ये हिसाब से जो है तो सब लोगों ने काम देखे हुआ है. कोई बोलता है कि मैंने 20 साल के अंदर में किसने कोई काम नहीं करा, इसके बाद में बहुत हुआ, पर इम्तियाज जलील ऐसा नहीं कि हम जो है तो घोटाले के हिसाब से बात कर रहे हैं, सब मुद्दे से बात करेंगे कि पानी का हो, शेतकरी का हो, रेलवे का, रेल का हो, कोई रुकती नहीं. रेल लासूर का नाम आता पर रोटेगांव का नाम नहीं आता वैजापुर तालुके के अंदर में होके, वो औरंगाबाद का नाम आता है तो कोई ये नाम करो, वो कोई वो नाम करो करके आता है. पर ऐसी बात आती है कि कोई जातिवाद में हम नहीं बांटना चाहते, सब हम हिंदू मुस्लिम एक है. औरंगाबाद के अंदर में इम्तियाज जलील ही होना चाहिए, ऐसा हर एक की इच्छा है. ऐसा नहीं कि तुम गए तो हम करेंगे नहीं, हमारे नहीं है करके ऐसा क्या. इम्तियाज जलील ही चुन के आएंगे हजारों संख्या में. पानी का तो ऐसा है कि हर जगह के टेंशन चालू है. अब ऐसा नहीं कि फिर वो जो है तो अजीत दादा ने बोले मैं उसमें आके मुतू, ऐसा तो नहीं बोलेंगे इम्तियाज जलील साहब. जहाँ से उनकी जो बनती हत्या वहाँ तक तो पानी का लाने वाले कंपनी में बंद कर दिए, या जो जो पैसे खा जाते थे, ये जो कंपनी में खाते थे पैसे, यहाँ पर वालूज पंढरपुर के अंदर में वो पैसे खाते थे, वैसा तो बोल नहीं सकते, फिर भी उन्होंने करके बताया. पर आप किसको सहन होने वाला नहीं है ना. अब ये गिराने के लिए जो है तो टिकट दिया गया है उद्धव ठाकरे ने उनको, ऐसा नहीं कि नहीं बोल के जो है तो ये गिराने के लिए तो पब्लिक की तो आशा ही नहीं है. मैं तो खुल के बोलूँगा, पब्लिक की आशा ही नहीं है कि उनको टिकट मिलना था करके. बोलते आता नहीं, कुछ करते नहीं आता नहीं, तो हमने भी उनको मतदान किया है, ऐसा नहीं कि नहीं बोल के. शिवसेना का मतदान किया हमने, जब जो है तो मोरे सावे थे, जब से हम मतदान करते आ रहे हैं, ऐसा नहीं कि नहीं बोल के हम मतदान नहीं करते. मुसलमान कैंडिडेट कुछ नहीं करेंगे हम, ये हिंदू मुस्लिम एकता का भाईचारा करके लेके आया आदमी ने, हर चीज़ के अंदर से बचाया है. तो बस दो बात बोल के मैं धन्यवाद मेरा.
काय नाव आहे तुमचं, कुठून आला तुम्ही?
मोजम शेख. अरे आता हे दिसूच राहिलं ना. आता आता अजितदादा पवार भाजपमध्ये गेला, आता ते अशोक चव्हाण भाजपमध्ये गेला, तर आमच्यासारखा एक व्यापारी आणि कामगार काय म्हणणार तुमच्या समोर, सांगा बरं. हे दिसू राहिले ना आपल्याला, मग मनात उतरू राहिलं की त्याच्या आला एवढा मोठा पुढारी ते जेलमध्ये गेला, ते फलाण्यामध्ये गेला, ते तिकडे भाजपमध्ये गेला, सगळा त्याचा भ्रष्टाचार निर्माण झाला. आणि हे आदर्श घोटालेवाले आलेले आहे, यांच्या एकही पुढारीनं काम केलेलं नाही, फक्त इम्तियाज जलील केला म्हणून थोडी आम्ही सांगू राहिले का नाही. अरे ते आजचे खासदार आहेत, त्यांना करावंच लागणार आणि करून दाखवणार ते. आता परिस्थिती अशी आहे का बा आम्ही तो सांगणारच आहे की निवडून येणारच आहे म्हणून, असं नाही की नाही म्हणून नाही. आता आता बुलिंग बुधवार सगळं सांगणार आहे की सगळे सांगू राहिले का इम्तियाज जलील साहेब येणारच आहे निवडून.
टक्कर झाली तर कोणासोबत होईल?
आता टक्कर तर काय आहे, ये शेर आया शेर आया बोल रहे नहीं कि सब टक्कर का सवाल ही नहीं है, सब बोल रहे शेर आया शेर आया, फिर उसमें क्या सवाल आया? हा?
भुमरे खैरे मैदानात.
अरे ये तो सब इनको तो बात है, भाषण ही नहीं करते आता है इनको मेन। आज मैं फर्स्ट टाइम ये माइक पे बोल रहा हूँ मेरे पठान के वास्ते, आज फर्स्ट टाइम बोल रहा हूँ, क्योंकि इसके साथ में रह के हमने एक साल आंदोलन करे तहसील वैजापुर तहसील कार्यालय में, पर किसकी हिम्मत नहीं हुई। 5 किलो का 10 किलो का घंटा जब बजाते थे ना तो सब हमारे कामगार भी परेशान होते थे कि दम से बजाओ।
माझं नाव रियाज खान पठाण, मी राष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी जनशक्ती प्रदेश उपाध्यक्ष आहे आणि आम्ही माझा तालुका वैजापूर तालुका आहे. आज खासदार इम्तियाज जलील साहेबांनी आज अर्ज भरायसाठी मोठ्या प्रमाणात सर्व तळागाळातील शेतकरी, शेतमजूर सर्व लोक त्यांच्या या कार्यक्रमासाठी हजर राहिलेले आहे. त्यासाठी आम्ही बी त्या फॉर्म भरण्यासाठी त्यांच्यासोबत आहोत. त्यांच्यासमोर किती बी उमेदवार असले, शेवट शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. उच्च शिक्षित नेता हे एक राज्यासाठी, देशासाठी लई महत्त्वपूर्ण भूमिका राहते. त्यासाठी आजपर्यंत आम्ही अनपढ नेता निवडून केलेला आहे, त्यामुळं आम्ही प्रगती केलेली नाही. त्यासाठी उच्च शिक्षित नेता असल्यामुळं सर्व तळागाळातील सर्व शेतकरी असो, शेतमजूर असो किंवा कोणताही व्यापारी असो, सर्व तळागाळातील लोक निवडणूक हे विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे, हे खरी गोष्ट आहे. परंतु निवडणूक एकता, अखंडता, सर्व सद्भाव, समभाव हे भूमिका प्रत्येक नेत्याच्या मेन असली पाहिजे. कारण की आपण शाळा घेत असताना सर्वप्रथम आम्ही एक शपथ घेतो, भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहे, या माझ्या देशातील नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या अभिमान राखण्यासाठी उच्च शिक्षित नेता अत्यंत गरजेचा आहे आणि ते अभिमान राखल्यावरती सर्व विकास होणे असं आम्हाला वाटतं. जर त्यांनी शिकलेले असतं तर 20 वर्ष खासदार असताना एक वेळेस त्यांनी संसदेमध्ये कोणत्याही मराठवाड्या संदर्भात मुद्दा मांडलेला नाही, हे आम्ही आयुष्यात पाहिलेलं आहे. नाही, हे लोकतंत्र आहे, सर्वांना अधिकार आहे, कोणी बी लोक याच्यामध्ये उभे राहू शकतात, आव्हान देऊ शकतात, हे सर्वांचा अधिकार आहे. ते त्याबद्दल मी त्यांच्या अधिकाराबद्दल बोलणार नाही. टक्कर तर होणार आहे, कारण की टक्कर कसं आहे, आता टक्करच म्हणावं लागेल, कारण की शेवट यांच्याजवळ काही मुद्दा नाही आहे, तर हे एकच मुद्दा आहे त्यांच्याकडे, जातीवाद, अमका ढमका, हे ते फालतू गिरीचे मुद्दे काढूनच ते राडे करतील, थोडा शंका आहे.
टक्कर झाली तर कोणासोबत होईल?
टक्कर झाली तर थोडक्यात खैरे साहेबासोबत होईल.
भुमरे सोबत नाही होणार.
नाही, भुमरे साहेबाचा इतका काही वर्चस्व म्हणजे कमी आहे. यावेळेस जलील साहेब 2 लाखाच्या वरती मतं घेऊन निवडून येणार आहे, हे सर्व लोकांना माहीत आहे आणि सर्व लोक कामाला लागलेले आहे.
कशामुळे एवढी लीड भेटन त्यांना?
कारण की ज्यांनी एक राजकारण बाजूला ठेवून समाजकारण जे त्यांनी केलं, एक नशामुक्त जिल्हा बनवण्यासाठी किंवा भ्रष्टाचार ला अंकुश लावण्यासाठी व शेतकऱ्यांचा प्रश्न आत्महत्याबद्दल त्यांनी संसदेमध्ये मांडला त्यासाठी, त्याच्यानंतर बँक घोटाळे जे झालेले आहे, असे 16-17 बँक आहेत ज्यांनी गरीब लोकांना आणि भोळ्या भाळ्या लोकांना भूलथापा मारून त्यांची कष्टाची कमाई घेऊन पळालेली आहे. हे मुद्दे त्यांनी जे उचलले तर हे मुद्दे लोकांच्या तळागाळात म्हणजे अंतकरणातले मुद्दे आहे. कारण की कोणी चोरी भामटी करून पैसे आणलेले नाही, कष्ट करून गोळा करून हे पैसे ते बँकेत जमा केले, ते बँकेवाले पळून गेले. तर त्यांच्या मुद्दे, ह्या मुद्दा लय महत्त्वाचा राहणार आहे. विकासाचे मुद्दे तर आहेच. हे पहा, विकास तुम्हाला एक सांगतं का कोणीही असं सांगू शकत नाही. मी सकाळी घरी येऊन उठलो आणि इथपर्यंत आलं तर मी काय काय काम केले ते जाणू शकत नाही. पण औरंगाबाद जिल्ह्यासाठी त्यांनी पाणीचा प्रश्न जे मांडलं, हा, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा प्रश्न मांडलं आणि जे मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठासाठी ज्यांनी ते काम केले, त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी बौद्ध विहार केले, मठांना त्यांनी अनुदान दिले आणि बौद्ध विहारांना अनुदान, सर्व धर्म समभाव म्हणून सर्वांना मदत केली त्यांनी आणि सर्वांचे कामं केले. प्रॅक्टिकली जे आहे तर हे ठीक आहे, वंचितचा पाठिंबा नाही, प्रॅक्टिकली आमच्यासोबत वंचित पूर्णपणे उभी आहे हे आम्हाला खात्री आहे.